आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
आष्टा नगरपालिकेच्या रणधुमाळीत महायुतीला मोठा धक्का, मतदानापूर्वीच शिवसेना आघाडीतून बाहेर. आष्टा नगरपालिका निवडणुकीसाठी एकत्रितपणे उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या महायुतीला मतदानापूर्वीच मोठा झटका बसला आहे. भाजपने आणि राष्ट्रवादीने शिवसेनेला वगळून स्वतंत्र प्रचार सुरू केल्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय जाहीर केला आहे. यामुळे आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्रित लढणाऱ्या पक्षांमध्ये आता उभी फूट पडली आहे. पालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर सत्ताधारी जयंत पाटील गट एकत्र आला, तर दुसरीकडे महायुतीतील पक्ष एकत्र येणार की नाही याबाबत चर्चा होती. अखेर भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे महायुतीतील पक्ष एकत्र आले. जागा वाटप झाले आणि एकत्रितपणे उमेदवारी अर्जही दाखल केले. मात्र अर्ज दाखल झाल्यानंतर लगेचच भाजप आणि राष्ट्रवादीने शिवसेनेला सोबत न घेता आपला स्वतंत्र प्रचार सुरू केला. शिवसेनेच्या उमेदवारांना आणि समर्थकांना प्रचारात वगळण्यात आल्यामुळे हा वाद उफाळला. भाजप राष्ट्रवादीच्या या भूमिकेमुळे शिवसेना समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. त्यांनी तात्काळ जिल्हा प्रमुखांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. भाजप आणि राष्ट्रवादीने आम्हाला प्रचारात वगळले आहे, त्यामुळे आम्ही या आघाडीत राहू शकत नाही असे सांगून शिवसेना जिल्हा प्रमुखांनी कार्यकर्त्यांची बाजू समजून घेत त्यांना स्वबळावर लढा देण्याचा विश्वास दिला आहे. तसेच निवडणुकीसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. या निर्णयामुळे आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीत अत्यंत नाट्यमय आणि प्रभावी राजकीय वळण आले आहे. एकत्रित अर्ज दाखल केल्यानंतरही आता महायुतीतील पक्ष एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. शिवसेनेकडून नगरसेवक पदाच्या 5 जागा स्वबळावर लढवण्याचे निश्चित केले आहे. शिवसेना स्वतंत्रपणे लढणार असल्याने भाजप राष्ट्रवादी विरुद्ध जयंत पाटील गट विरुद्ध शिवसेना अशी प्रामुख्याने त्रिकोणी लढत होण्याची चिन्हे आहेत. महायुतीतील या फुटीमुळे आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीचे चित्र पूर्णपणे बदलले असून आता मतदारांना नेमका कोणाला कौल द्यायचा याबद्दल विचार करावा लागणार आहे. आष्टा नगरपालिकेच्या रणधुमाळीत महायुतीला मोठा धक्का, मतदानापूर्वीच शिवसेना आघाडीतून बाहेर. आष्टा नगरपालिका निवडणुकीसाठी एकत्रितपणे उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या महायुतीला मतदानापूर्वीच मोठा झटका बसला आहे. भाजपने आणि राष्ट्रवादीने शिवसेनेला वगळून स्वतंत्र प्रचार सुरू केल्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय जाहीर केला आहे. यामुळे आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्रित लढणाऱ्या पक्षांमध्ये आता उभी फूट पडली आहे. पालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर सत्ताधारी जयंत पाटील गट एकत्र आला, तर दुसरीकडे महायुतीतील पक्ष एकत्र येणार की नाही याबाबत चर्चा होती. अखेर भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे महायुतीतील पक्ष एकत्र आले.
जागा वाटप झाले आणि एकत्रितपणे उमेदवारी अर्जही दाखल केले. मात्र अर्ज दाखल झाल्यानंतर लगेचच भाजप आणि राष्ट्रवादीने शिवसेनेला सोबत न घेता आपला स्वतंत्र प्रचार सुरू केला. शिवसेनेच्या उमेदवारांना आणि समर्थकांना प्रचारात वगळण्यात आल्यामुळे हा वाद उफाळला. भाजप राष्ट्रवादीच्या या भूमिकेमुळे शिवसेना समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. त्यांनी तात्काळ जिल्हा प्रमुखांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. भाजप आणि राष्ट्रवादीने आम्हाला प्रचारात वगळले आहे, त्यामुळे आम्ही या आघाडीत राहू शकत नाही, असे सांगून शिवसेना जिल्हा प्रमुखांनी कार्यकर्त्यांची बाजू समजून घेत त्यांना स्वबळावर लढा देण्याचा विश्वास दिला आहे. तसेच निवडणुकीसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. या निर्णयामुळे आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीत अत्यंत नाट्यमय आणि प्रभावी राजकीय वळण आले आहे. एकत्रित अर्ज दाखल केल्यानंतरही आता महायुतीतील पक्ष एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. शिवसेनेकडून नगरसेवक पदाच्या 5 जागा स्वबळावर लढवण्याचे निश्चित केले आहे. शिवसेना स्वतंत्रपणे लढणार असल्याने भाजप राष्ट्रवादी विरुद्ध जयंत पाटील गट विरुद्ध शिवसेना अशी प्रामुख्याने त्रिकोणी लढत होण्याची चिन्हे आहेत. महायुतीतील या फुटीमुळे आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीचे चित्र पूर्णपणे बदलले असून आता मतदारांना नेमका कोणाला कौल द्यायचा याबद्दल विचार करावा लागणार आहे.